सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर बघितला तर अवघ्या 8572 स्क्वेअर किलोमीटरचा तसा तुलनेने लहान जिल्हा. मात्र सांगली जिल्ह्याला जर राज्याच्या राजकीय पटलावर बघितलं तर मात्र सांगलीने कायमच आपला दबदबा राखलाय. वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, पतंगराव कदम, आर आर पाटील असे दिग्गज नेते सांगलीने राज्याला दिलेत. या दिग्गज नेत्यांमुळे सांगलीचं राजकारणही तेवढं स्पर्धात्मक राहिलं. पक्षाच्या पलीकडे अनेक गट, तट आणि त्यांचा अंतर्गत संघर्ष हे कायमच सांगलीच्या राजकारणाचं वैशिष्ट्य राहिलंय. मात्र याला अपवाद एक जागा कायम ठरत आली आणि ती म्हणजे सांगली लोकसभेची जागा. 1965 ते 2014 पर्यंत सलग 52 वर्ष काँग्रेसने ही जागा जिंकली होती. त्यातही या जागेवर राज्याचे 4 टर्म मुख्यमंत्री राहिलेल्या वसंतदादा पाटलांचाच दबदबा राहिला होता. 1980ला वसंतदादा पाटील स्वतः निवडून आल्यानंतर ही जागा काँग्रेसतर्फे वसंतदादा घराण्याकडे गेली, ती कायमचीच. वसंतदादांच्या पत्नी शालिनीताई पाटील, त्यानंतर वसंतदादा पाटलांचे पुत्र प्रकाश बापू पाटील 5 वेळा, वसंतदादा यांचे पुतणे मदन पाटील 2 वेळा आणि वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील 2 वेळा या सांगली लोकसभेच्या जागेवर खासदार म्हणून निवडून आले. मात्र 2014 मध्ये काँग्रेसचा हा गड ढासळला. भाजपचे संजय काका पाटील यांनी तत्कालीन केंद्रीय मंत्री प्रतीक पाटलांचा पराभव केला आणि या मतदारसंघात पहिल्यांदाच कमळ खुललं. 2014च्या निवडणुकीत तब्बल 2,39,000 मताधिक्य मिळवत संजय काका पाटलांनी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात निर्विवाद यश मिळवलं होतं. पुढे 2019 मध्ये तर काँग्रेसकडून एक धक्कादायक चूक करण्यात आली. सांगलीचा पारंपरिक लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देऊन टाकला आणि वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील हे काँग्रेसमध्ये असताना देखील हाताच्या चिन्हावर निवडणूक लढू शकले नाहीत. त्यांनी संघटनेमार्फत निवडणूक लढवली आणि त्यात त्यांचा दारुण पराभव झाला. सुमारे 1,43,000 इतकं मताधिक्य घेत संजय काका पाटील दुसऱ्यांदा निवडून आले, तर विशाल पाटलांना 3,09,000 मतं मिळाली होती. संजय काका पाटलांच्या विजयाला वंचित बहुजन आघाडीकडून लढणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी मोठा हातभारच लावला होता. गोपीचंद पडळकर यांना 2,58,000 इतकी मतं मिळाली होती. सांगली लोकसभा मतदारसंघाचा एकूण विचार करायचा झाल्यास या सांगली जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातून एक खासदार निवडला जातो, तर वाळवा आणि शिराळा या 2 मतदारसंघाचा विचार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात करण्यात येतो. सांगली लोकसभेतील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी सांगलीतून सुधीर गाडगीळ आणि मिरजेतून सुरेश खाडे हे 2 भाजपचे आमदार आहेत. पलूस कडेगावमधून विश्वजित कदम आणि जतमधून विक्रम सावंत हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर तासगावच्या राष्ट्रवादीचे आमदार सुमनताई पाटील या शरद पवार गटात आहेत. तर खानापूर आटपाडीचे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर हे शिंदे गटात होते. आता ही जागा रिक्त आहे. थोडक्यात राज्यातल्या सर्वच प्रमुख पक्षांची या मतदारसंघामध्ये ताकद आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीचा विचार करायचा झाला तर भाजपतर्फे संजय काका पाटील हॅट्रिक करण्यास उत्सुक आहेत. संजय काका पाटील यांची राजकीय कारकीर्दच पाहिली तर सांगली जिल्ह्यात त्यांची ओळखच दिवंगत आर आर पाटील यांचे कडवे विरोधक अशी होती. 1999 साली संजय काका पाटलांनी काँग्रेसच्या तिकिटावर कवठे महांकाळ मतदारसंघातून माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते आर आर पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये त्यांचा निसटता पराभव झाला होता. 2004च्या विधानसभा निवडणुकीत संजय काका पाटलांनी अपक्ष उमेदवार म्हणून आर आर पाटलांना पुन्हा एकदा आव्हान दिलं. मात्र या निवडणुकीतही आर आर आबांनी बाजी मारली होती. नंतरच्या काळात संजय काका पाटील राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना विधान परिषदेवरती पाठवण्यात आलं. काही काळ राष्ट्रवादीत काढल्यानंतर 2014 साली लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर संजय काका पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि संजय काका पाटील यांनी त्यांच्या सततच्या पराभवाचा वचपा काढला. भाजपतर्फे ते 2 वेळा खासदार देखील झाले. मात्र त्यांच्या तिसऱ्या टर्मच्या खासदारकीला स्थानिक भाजपमधूनच मोठा विरोध दिसतोय. गोपीचंद पडळकर, पृथ्वीराज देशमुख यांचा संजय काकांना विरोध आहेच, पण त्याचवेळी जतचे माजी आमदार विलास जगताप, मिरजचे आमदार आणि मंत्री सुरेश खाडे, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांची नाराजी देखील संजय काका पाटलांना ओढून घ्यावी लागतीये. त्यामुळे यावेळी मतदारसंघात भाजप उमेदवार बदलणार आहे याच्या जोरदार चर्चा सुरू आहे. यामध्ये सांगलीचे भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांचं देखील नाव चर्चेत आहे. देशमुख सध्या भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. ते सातत्याने पलूसमधून आधी पतंगराव कदम आणि त्यानंतर विश्वजित कदम यांना आव्हान देत आले आहेत. मात्र आता भाजप त्यांना मोठी जबाबदारी देऊ शकतं अशी चर्चा आहे. स्वतः पृथ्वीराज देशमुख यांनी तशी लोकसभा लढवण्याची इच्छाही बोलून दाखवली आहे. त्याचबरोबर भाजप पक्षाकडे धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकरांचा देखील ऑप्शन आहे. बारामतीमधून विधानसभा लढली असली तरी गोपीचंद पडळकर हे आटपाडी खानापूर मतदारसंघातून येतात. 2019 लोकसभा निवडणूक त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून सांगली लोकसभा मतदारसंघातून लढवली होती. त्यावेळी पडळकरांनी 3 लाखांवर मतं घेतली होती. त्यानंतर गोपीचंद पडळकर हे भाजपमध्ये आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जवळच्या सर्कलचा ते पार्ट बनले. विरोधकांवर विशेषतः राष्ट्रवादी आणि पवार घराण्यावर दणकून तोंडसुख घेत महाराष्ट्रभर धनगर नेता अशी त्यांनी ओळख बनवली. विधान परिषदेचे आमदार देखील झाले. मात्र सततच्या पराभवामुळे एकही जमिनीवरील निवडणूक न जिंकणारा नेता अशी त्यांची ओळख झाली. आपली ही ओळख पुसण्यासाठी गोपीचंद पडळकर आता लोकसभेसाठी उत्सुक आहेत. मात्र जर का पडळकर यांना उमेदवारी दिली तर त्यांच्या ओबीसी आंदोलनातील भूमिकेमुळे जिल्ह्यातील पॉवरफुल मराठा लॉबी त्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. अशावेळी भाजप पक्ष एवढी मोठी रिस्क घेणार का, हाही प्रश्न उरतोच. बाकी महाविकास आघाडीतर्फे हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे येण्याची शक्यता आहे. मतदारसंघात काँग्रेसमध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे दोन प्रमुख गट आहेत. या दोन गटात अनेक वर्ष झालं सुप्त संघर्ष होता. मात्र गेल्या वर्षभरात विशाल पाटलांनी पुढाकार घेऊन विश्वजित कदम यांच्याशी जुळून घेण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर दिवंगत मदन पाटील गटाशी देखील विशाल पाटील यांनी संबंध सुधारले. त्यामुळं काँग्रेस वरकरणी विशाल पाटील यांना पुन्हा उमेदवार करून वसंतदादा पाटील घराण्यातच तिकीट देईल अशी चर्चा सध्या सुरू आहे. मात्र जर का दादा घराण्याला तिकीट दिलं तर जयंत पाटील आघाडी धर्म पाळणार का यावर साशंकता व्यक्त केली जाते. त्यातच राष्ट्रवादीतल्या फुटीच्या आधी जयंत पाटील राष्ट्रवादीचा सांगली लोकसभेवरती दावा देखील सांगत होते. जयंत पाटील यांचा वाळवा इस्लामपूर मतदारसंघ हा जरी सांगली लोकसभेत नसला तरी समर्थकांच्या माध्यमातून जयंत पाटील या मतदारसंघात मोलाची ताकद राखून आहेत. काँग्रेस आणि भाजपच्या इच्छुकांबरोबरच विट्याचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी देखील या लोकसभेच्या मैदानात शड्डू ठोकलाय. पैलवान चंद्रहार पाटील यांनी मात्र कोणत्याही पक्षाचा टिळा न लावता स्वतंत्रपणे मैदानात उतरण्याची तयारी दाखवलेली आहे. भाजपमध्ये असलेली नाराजी, काँग्रेस राष्ट्रवादीमधील धुसफूस याचा नेमका लाभ उठवण्यासाठी स्वतंत्रपणे निवडणुकीत उतरून डाव साधण्याचा पाटलांचा प्रयत्न आहे. यासाठी त्यांनी ग्रामीण भागात लोकप्रिय असलेल्या बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने लक्ष वेधण्याचे प्रयत्न चालू केले. यापूर्वी 2007 मध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम केलेलं आहे. थोडक्यात 2019 सारखी यावेळी देखील सांगलीची निवडणूक तिहेरी होऊ शकते. मात्र यामध्ये कोण बाजी मांडणार हे पुन्हा एकदा गटातटाच्या राजकारणावरतीच अवलंबून असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, सांगली लोकसभा मतदारसंघात कोणतं राजकारण रंगणार आहे आणि इथली लोकसभा लढत नक्की कशी होऊ शकते? तुमचे मत कमेंट करून सांगा आणि महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.